नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर सरकारी नोकरीची सुवर्ण संधी पुन्हा एकदा तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. सर्व इच्छुक व पात्र उमेदवारांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायचा आहे. 4 एप्रिल 2025 हे अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या अंतर्गत आरोग्य विभागामध्ये विविध पदांची भरती घेण्यात येत आहे. ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या पदांसाठी अर्ज सादर करायचा आहे. या पदांसाठी वेतन तुम्हाला 17,000 ते 60,000 रुपये प्रति महिना असणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही इथे प्रयत्न करू शकता. तर ही भरती किती रिक्त पदांसाठी होत आहे, शिक्षण पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय आहे, अशी संपूर्ण भरतीबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबत अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, ही जाहिरात जी आहे ती जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरोग्य विभागामध्ये विविध पदांची पदभरती होत आहे, ज्यामध्ये वैद्यकीय अधिकारी, entomologist, public health specialist, lab technician, staff nurse, बहुउद्देशीय आरोग्य सेवक करता ही पदभरती या ठिकाणी एकूण 94 रिक्त जागांसाठी या ठिकाणी होत असून त्याची जाहिरात जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांकडून या पदांसाठी अटी व शर्तीच्या अधीन राहून अर्ज मागवले जात आहे. तर जे उमेदवार या पदासाठी अर्ज करू इच्छित आहे त्या पात्र उमेदवारांनी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या संकेतस्थळावर जाऊन ही जाहिरात डाउनलोड करून या संपूर्ण जाहिरातीची माहिती घेऊन या पदासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे सादर करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. 4 एप्रिल 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. तेव्हा जे उमेदवार या पदासाठी अर्ज करू इच्छित आहे त्या पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यामध्ये अर्ज भरून त्या अर्जासोबत डिमांड ड्राफ्ट सुद्धा जोडून तो अर्ज तुम्हाला जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या ॲड्रेसवर या ठिकाणी पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 4 एप्रिल 2025 या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही, याची सुद्धा उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, विविध पदांसाठी ही पदभरती एकूण 94 रिक्त जागांसाठी या ठिकाणी होत असून जे उमेदवार या पदासाठी एलिजिबल असतील त्यांनी नक्की या पदाकरता अर्ज इथे सादर करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच पदासंबंधीची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण पदासंबंधीची सविस्तर माहिती समजण्यास तुम्हाला कसली अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिल्या पदाकरता ही पदभरती होते, ज्यामध्ये मेडिकल ऑफिसर हे पहिले पद इथे भरल्या जात आहे. शिक्षण पात्रता तुमच्या या ठिकाणी MBBS झालेलं असेल तर मेडिकल ऑफिसरसाठी अर्ज सादर करू शकता. प्रवर्गानुसार वॅकेन्सी इथे देण्यात आलेली आहे. टोटल 37 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. वेतन तुम्हाला 60,000 रुपये प्रति महिना असणार आहे. वयाची अट 18 ते 70 वर्षापर्यंत या पदासाठी इथे लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, एंटोमॉलॉजिस्ट या दुसऱ्या पदासाठी ही पदभरती होत आहे. झुलॉजीमधून MSc झालेलं असेल, त्यासोबत 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही एंटोमॉलॉजिस्ट या पदासाठी अर्ज सादर करू शकता. 7 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. 40,000 रुपये वेतन या पदासाठी असणार आहे. तर वयाची अट 18 ते 60 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट करता ही पदभरती होत आहे. मेडिकल ग्रॅज्युएट तुमचं या ठिकाणी झालेलं असेल, त्यासोबत हेल्थमधून MPH किंवा MHA किंवा त्यासोबत 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टसाठी अर्ज इथे सादर करू शकता. एकूण 7 जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. वेतन तुम्हाला 35,000 रुपये प्रति महिना असणार आहे. वयाची अट 18 ते 60 वर्षापर्यंत या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर लॅब टेक्निशियन करता ही पदभरती होत आहे. सायन्समधून 12वी झालेलं असेल किंवा या ठिकाणी DMLT course तुम्ही या ठिकाणी त्यासोबत केलेला असेल तर लॅब टेक्निशियनसाठी अर्ज इथे सादर करू शकता. एकूण 14 जागा या पदासाठी देण्यात आलेल्या आहे. वेतन तुम्हाला 17,000 रुपये प्रति महिना असणार आहे. तर वयाची अट 18 ते 60 वर्षापर्यंत या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर UHWC 15व्या वित्त आयोगाअंतर्गत प्रवर्गानुसार रिक्त जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यामध्ये मेडिकल ऑफिसरसाठी ही रिक्रुटमेंट परत पुन्हा एकदा होत आहे. MBBS अशी शिक्षण पात्रता या पदासाठी लागणार आहे. 12 जागा इथे भरल्या जात आहे. 60,000 रुपये वेतन असणार आहे. तर वयाची अट 18 ते 70 वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्ससाठी ही पदभरती होत आहे. GNM तुमच्या ठिकाणी झालेलं असेल तर तुम्ही स्टाफ नर्स करता अर्ज सादर करू शकता. एकूण 10 जागा इथे भरल्या जात आहे. 20,000 रुपये वेतन असणार आहे. तर वयाची अट 18 ते 60 वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष करता ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. 12वी सायन्स तुमचं या ठिकाणी झालेलं असेल, 1 वर्षाचा पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स या ठिकाणी तुम्ही केलेला असेल, त्यासोबत सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स तुम्ही या ठिकाणी केलेला असेल तर बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष करता अर्ज तुम्ही सादर करू शकता. टोटल 7 जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. वेतन तुम्हाला 18,000 रुपये प्रति महिना असणार आहे. तर वयाची अट या पदासाठी अर्ज करण्याकरिता 18 ते 60 वर्षापर्यंत इथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 6 पदांसाठी ही पदभरती एकूण 94 रिक्त जागांसाठी या ठिकाणी होत असून तुम्ही जर या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्की इथे प्रयत्न करू शकता. तर अशा प्रकारची ही जाहिरात जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या अंतर्गत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरोग्य विभागामध्ये ही पदभरती या ठिकाणी होत आहे. तर या पदासाठी एलिजिबल असाल तर तुम्ही इथे प्रयत्न करू शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या पदासाठी अर्ज करण्याकरता उमेदवारांकरता काही अटी व शर्ती या विभागाकडून या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर या अटी व शर्तीच्या अधीन राहूनच तुम्हाला या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा आहे. तर थोडक्यात या अटी व शर्तीची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, अर्जदार हा संबंधित पदांसाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. अर्जदाराविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा या ठिकाणी दाखल नसावा. त्यानंतर ही जी पदभरती आहे मित्रांनो ती कंत्राटी स्वरूपाची होत आहे. त्याकरता दरमहा एकत्रित मानधन तुम्हाला दिल्या जाणार आहे. कामाचा अनुभव या ठिकाणी असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. किमान वयाची अट मित्रांनो 18 वर्षापेक्षा या ठिकाणी कमी नसावी. उमेदवाराचे या ठिकाणी वय इथे देण्यात आलेलं आहे. 18 वर्षापेक्षा कमी असलेल्या उमेदवारांनी इथे अर्ज सादर करू नये अशा प्रकारची माहिती इथे देण्यात आली आहे. सर्व प्राप्त अर्जाची शैक्षणिक अर्हता आणि आवश्यक अनुभव याद्वारे छाननी करण्यात येऊन त्यांची पात्र अपात्र यादी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अटी व शर्ती इथे देण्यात आलेली आहे. तर MBBS पदासाठी थेट मुलाखत या ठिकाणी घेण्यात येणार असून उर्वरित पदासाठी खालील अटी व शर्तीनुसारच भरती प्रक्रिया इथे राबवण्यात येणार आहे. तुमचं जे काही या ठिकाणी शिक्षण पात्रता झालेलं असेल त्या वर्षाच्या अंतिम गुणांच्या आधारे या ठिकाणी तुमचे क्वालिफाईंग मार्क या ठिकाणी ठरवला जाणार आहे. त्याकरता अधिकतम गुण 50 असणार आहे. त्यानंतर पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा तुमचं अधिक शिक्षण या ठिकाणी झालेलं असेल त्यानुसार 20 गुण इथे असणार आहे. त्यानंतर संबंधित पदाशी निगडीत तुमचं जे काही अनुभव असेल त्याकरता 30 गुण या ठिकाणी असणार आहे. तर अशा प्रकारे गुण दिले जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अनुभवी उच्च शैक्षणिक अर्हता धारकास येथे प्राधान्य दिले जाणार आहे. एकापेक्षा अधिक पदाकरता तुम्ही अर्ज या ठिकाणी सादर करावायचा असल्यास उमेदवारांनी प्रत्येक पदाकरता ठिकाणी स्वतंत्र अर्ज इथे सादर करायचा. तर संपूर्ण जाहिरात तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही जिल्हा परिषद या विभागाच्या वेबसाईटवर जाऊन या पदासंबंधीची जाहिरात डाउनलोड करून या पदभरतीची संपूर्ण माहिती इथे घेऊ शकता. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली 4 एप्रिल 2025 अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. विहित नमुन्यामध्ये अर्ज भरून त्यासोबत आवश्यक कागदपत्राच्या छायांकित प्रती या ठिकाणी जोडून तो अर्ज तुम्हाला जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय जिल्हा परिषद बुलढाणा या ॲड्रेसवर या ठिकाणी पाठवायचा आहे. पोस्टामार्फत सादर करण्यात येणारे अर्ज 4 एप्रिल 2025 या तारखेपर्यंत पोहोचतील याची दक्षता घेऊनच तो अर्ज तुम्हाला पाठवायचा आहे. त्यानंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्या अर्जासोबत तुम्हाला डिमांड ड्राफ्ट सुद्धा या ठिकाणी भरावायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता खुल्या प्रवर्गासाठी 150 रुपये याचा डिमांड ड्राफ्ट असणार आहे, तर राखीव प्रवर्गासाठी 100 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी असणार आहे. राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी तो भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता डिमांड ड्राफ्टची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर जो काही डिमांड ड्राफ्ट आहे तो तुम्हाला एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी या नावाने काढायचा आहे आणि तो डिमांड ड्राफ्ट त्या अर्जासोबत जोडून तो अर्ज आणि डिमांड ड्राफ्ट दिलेल्या ॲड्रेसवर दिलेल्या तारखेमध्ये पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो संपूर्ण माहिती अर्ज सादर करण्याबाबत इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्जासोबत कोणकोणती कागदपत्राच्या प्रती तुम्हाला या ठिकाणी जोडायचे त्याची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला जाहिरातीमध्ये या ठिकाणी दिल्या गेलेली आहे. तर संपूर्ण जाहिरात वाचूनच या पदासाठी तुम्हाला अर्ज इथे सादर करायचा आहे. तर या जाहिरातीसोबत मित्रांनो अर्जाचा नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता हा अर्जाचा नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर हा अर्जाचा नमुना इथे असून तो अर्ज संपूर्ण भरून घ्यायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला आपल्या ज्या काही शैक्षणिक छायांकित प्रती आहे त्या जोडून आणि त्यासोबत जो काही डिमांड ड्राफ्ट आहे तो जोडून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर तो अर्ज या ठिकाणी पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही 6 पदांची रिक्रुटमेंट एकूण 94 रिक्त जागांसाठी आरोग्य विभागामध्ये या ठिकाणी घेतल्या जात असून त्याची जाहिरात जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जे उमेदवार या पदासाठी एलिजिबल असतील त्यांनी नक्की ते प्रयत्न करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच पदासंबंधीची थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NxMarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.